नमस्कार, शानदार न्यूज ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी निवेदक हुसेन शेख आपल्या सोबत. पाहूया आत्ताच्या क्षणाची शिरोळ तालुक्यातील एक मोठी महत्त्वपूर्ण बातमी. अकिवाट बस्तवाड मार्गावर मोटर चालू करण्यासाठी आणि शेतीचे काम करण्यासाठी जात असताना ट्रॅक्टर उलटल्याची घटना सकाळी घडली आहे. या घटनेत सहा जण बचावले होते. यातील एक जण अत्यवस्थ व्यवस्थेमध्ये असल्याने त्याला उपचारासाठी पुढे नेण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान येथील सरपंच वंदना पाटील यांचे पती सुहास पाटील यांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. अद्याप माजी जिल्हा परिषद सदस्य इक्बाल बैरागदार व अण्णासाहेब हसुरे हे दोघेजण अद्यापही बेपत्ता असून त्यांचा शोध मोहीम एन डी आर एफच्या जवानांच्या माध्यमातून सुरू आहे. शुक्रवारी सकाळी नऊ ते दहा वाजण्याच्या सुमारास अकिवाट गावाला पाणीपुरवठा करणारी ग्रामपंचायतीची मोटर चालू करण्यासाठी सरपंच यांचे पती सुहास पाटील सहा जण, माजी जिल्हा परिषद सदस्य इक्बाल बैरागदार, अण्णासाहेब हसुरे यांच्यासह आठ जण ट्रॅक्टरच्या माध्यमातून प्रवाहाच्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करीत होते. दरम्यान पाण्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणात असल्याने ट्रॅक्टरची ट्रॉली प्रवाहाच्या दिशेने जात असताना अचानक सर्वांना कल्पना आली. यावेळी पाण्यात उडी मारण्याचा प्रयत्न केला. काही जण जीव वाचवण्याचा प्रयत्न केला. यावेळी लगत असलेल्या कोळी बांधवांनी तसेच ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी जीवाची बाजी लावून सहा जणांना पाण्याच्या बाहेर काढले व उर्वरित दोघे जण कोणत्याही ठिकाणी सापडून आले नाहीत. ते बेपत्ता असून त्यांचा शोध मोहीम सुरू आहे. बचावलेल्या सहा जणांपैकी सुहास पाटील यांची प्रकृती अत्यवस्थ असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी पाठवण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला आहे अशी माहिती समोर आली आहे. दरम्यान या घटनेने संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकच खळबळ माजली आहे. लोणावळा येथील भुशी डॅम प्रकरण ताजे असताना त्या भुशी डॅमच्या पाण्यामध्ये अन्सारी कुटुंब वाहून गेले होते. त्यामध्ये मोठी दुर्घटना घडली होती. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील अकिवाट बस्तवाड मार्गावर ही घटना घडल्याने पुन्हा एकदा संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ माजली आहे. शानदार न्यूजसाठी प्रतिनिधी हुसेन शेख.
राजेंद्र अशोक चौगुले. आम्ही ग्रामपंचायतचं मोटर चालू करायला चाललो होतो आणि ह्या इथं पाण्यात आल्यानंतर मग अनसबानाचं एक ट्रॅक्टर आला. त्यांनी म्हणलं पाण्यातनं कशाला जातं, ट्रॅक्टरमधनं जाऊया. मग ठीक आहे म्हटलं. मग मी इक्बाल बैरकदार, माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण कोथळे, सुहास पाटील, परत आपले ड्रायव्हर रोहिदास, ही सगळे आम्ही ट्रॅक्टरमधनं पलीकडे चाललो होतो. मग पुलाच्या पलीकडे गेल्यानंतर थोडं थोडं ट्रॅक्टर वडा लागला तिकडं. मग पहिला ट्रॅक्टरचा मोठा चाक जो होता तो डबऱ्यात गेला. डबऱ्यात गेल्यामुळं आम्ही काय केलं, लगेच उडी मारलो आणि सगळेजण पोहायला चालू केलं. तोपर्यंत पूर्णपणे ट्रॅक्टर कलंडला आणि डबा पण कलंडला. त्याच्यानंतर आम्ही दोन मिनिटं आम्ही असं प्रतिकार केलं की रस्त्याला यायला बघितलं, पण पाणी घेईना. म्हणून सरळ त्याचा नाद सोडलो आणि आम्ही सरळ कड गाठायचं म्हटलं आणि डायरेक्ट पाण्याच्या प्रवाहाबरोबर कसं जाईल तसं आम्ही पोहत येऊन बाहेर थांबलो.
किती जण होता तुम्ही?
आम्ही ट्रॅक्टरमध्ये बघा सहा जण होतो, डब्यात दोघं जण होते.
आठ जण.
मग ह्यामध्ये तुम्ही बस्तवाड हद्दीमध्ये गेला सुरू
हा.
आणि दोन जण इकडे आले.
हा, बोटीने इकडं.
मग आता दोघं जण कोण कोण सापडले नाहीत अजून?
आता इक्बाल बरोबर साहेब आणि अनसा
हे दोघं जण सापडायचे.
सापडलं, पण पोहालते त्यांनी. मी ज्यावेळी बघितलो त्यावेळी त्यांनी बऱ्यापैकी पोहालते त्यांनी.